So finally new vlog आने वाला है. चला, आज आम्ही आलेलो आहे सिद्धेशची shopping करायला. सो सिद्धेश खूप रेडी आणि फास्ट आहे. आणि आज मी पुण्यात नाही आहे, मी मुंबईत आहे आलेली. Siddhesh, say hi.
Hello.
Hello.
Hi काय असतं?
Hello, hi. कालची स्टोरी बघून सगळेजण मला विचारत आहे, स्नेहल तुझी लव्ह मॅरेज आहे का? तर सगळ्यांनी मी सांगणार की आमची प्युअर अरेंज मॅरेज आहे. फक्त पोह्यांचा कार्यक्रम सिद्धेशच्याकडे झालेला आहे आधी. आणि मुलगा बघायला आपल्याकडे नेहमी काय होते ना, मुलगी बघायला जातात.
आणि पोहे खाऊन पण स्नेहलला कळत नाही की सीट बेल्ट लावायचा असतो गाडी चालवताना.
पण सॉरी.
हा?
अरे मी खूप दिवसाचा व्लॉग बनवले, मला कंटेंट नव्हतं भेटत. म्हणजे भेटत होते खूप सारे, कारण की माझी पण शॉपिंगचे कंटेंट वगैरे आलेले. बट मी आळशी, काय करावं, आळशी जीव.
माहित नाही तुला, हसू नको तू. हा?
आता लक्षात राहणार.
बर्थ डेट माहित नाही तुला.
माझी डेट ऑफ बर्थ काय आहे?
हा?
माझी डेट ऑफ बर्थ काय?
8/10/1998.
नाही रे, 8/6 आहे. आधार कार्ड दाखवू?
8/10.
8/6 आहे. आधार कार्ड दाखवू?
बर्थ डेट लक्षात नाही. आणि चालले लग्न करायला चालले नवऱ्याबरोबर, पोराबरोबर.
पॅन कार्ड दाखवू? अरे असं थोडी असते यार की बर्थडे नाही लक्षात आली म्हणजेच काय म्हणतात ते, त्याचं आपलं अरेंज मॅरेज आहे, कळलं ना?
दुसरी कोण दुसरी कोण पोरगी असते इथे उतरवलं असतं मी. मग
<laughs> अजिबात नाही. आता स्नेहल चमकणार चमकणार. मला वाटलं आज खूप ऊन असणार. My new hair. आज बघ, लिटरली आज माझ्या केसांचा कलर दिसतोय. <laughs> सारे एक वर्ष झालेलं आहे माझ्या कलरिंगला, तरी पण एक कलर तर दिसतोय यार. आमचा सिद्धेश खूप लाजाळू आहे, शाय आहे. कॅमेरा लगेच ओपन केला की लगेच काहीच नाही बघत, <laughs> हसतोय फक्त. मला भूक लागलेली आहे, कळलं? मी नाश्ता नाही करून आलेली आहे. आधी काहीतरी खाऊन घेऊया. काय खायचं? नाही, त्यावेळेस काहीच ट्रॅफिक नाही लागत. हे बघ यार, हे बघ किती रेड रेड झालं. मला रिएक्शन झालेली आहे. आता मला अकोल्याला गेल्यानंतर आधी सगळ्यात आधी मला ट्रीटमेंट घ्यायची आहे, कारण की खूप जास्त सेन्सिटिव्ह स्किन झालेली आहे. म्हणजे थोडा पण असा हात लागला की मला एकदम direct red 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 व्हायला लागते. हे बघ, आपण इकडनंच गेलेलो. आम्ही सांगणार नाही, पण तिकडनंच गेलेलो यार. चेहरा खूपच जास्त खराब झालेला आहे.
सिद्धेश आलेले आहे झोपेतून उठून. मला यायला पाहिजे. मी सकाळी 6 वाजता उठली. 10 वाजता उठणारी मुलगी सकाळी 6 वाजता उठली आज. आणि सकाळी उठून तयारी वगैरे, आंघोळ वगैरे करून आलेली आहे मी आयुष्यामध्ये. तर आता आम्ही आलेलो आहे. जेव्हा मी फर्स्ट टाइम सिद्धेशला भेटली होती जेव्हा तिथे आली होती ना, काय झालं, जेव्हा मी फर्स्ट टाइम मुंबईला आली होती तेव्हा आम्ही इकडेच आलेलो. लोकेशन मी नंतर सांगेन कारण की मला पण माहिती नाहीये. झालं टांटा ना, कसं वाटतं आपण उन्हामध्ये?
मनासारखं तुझं केलंच नाही, किती किती बोल.
आता एक सिद्धेश, तू याच्यात किती गोरा वाटत आहे ना?
हा,
एवढा गोरा आहेस तू?
गोरा नाही रे मी, रशियावरून आलोय मी. लेन्स कार्ट.
कुठं? हा अच्छा, पुढं मोठं दिसतंय. दाटले रेशमी आहे तुके. हा बघ करून तर इथं नाही सेकंड फ्लोअरवर, सेवन फ्लोअरवर मान्य इथे जायचं आपल्याला सेकंड. सो आम्ही फायनली आलेलो आहे मॉलमध्ये, मान्यवरमध्ये जायला, जिथे मिळणार आहे आम्हाला एंगेजमेंटची शॉपिंग. तर आम्ही आता खाण्याकडे लक्ष नाही दिलं तरच बरं होणार, कारण की आम्ही नेहमी मॉलमध्ये आल्यावर नेहमी खातो, नुसतं खादाडो आम्ही. तरी मी स्लिम आहे. <laughs> वाव, फायनली मला असं वाटतं की नवरीच्या शॉपिंगपेक्षा नवरीची शॉपिंग खूप जास्त होणार आहे. फक्त हा एकच ड्रेस झाला, आता बाकीचे ड्रेस बाकी आहेत अजून. चलो जरा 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 जो भी हो सहो, हमें प्यार का आसरा फिर चाहे जो हो, आसरा फिर चाहे जो हो, जो भी हो सो हो, हमें प्यार का हुआ आसरा, फिर चाहे जो हो.
नौजवानों, नौजवानों, नौजवानों.
हे के जरा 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 जो भी हो सो हो, हमें प्यार का हुआ सरा, फिर चाहे जो हो. के जरा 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 जो भी हो सो हो, हमें प्यार का हुआ सरा, जो चाहे जो हो.
दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, मुश्किल दामन को छुपाना लगता है. दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अब तो हर अपना बेगाना लगता है. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है,
हम क्या गाने सुन रहे हैं? दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. धड़कन नाही येत का परत? धडकन धडकन
लगता है, दुल्हन का तो
दिल दीवाना लगता है. आता लास्ट मध्ये तो धडकन म्हणतो हा, बघशील. सो फायनली आमची शॉपिंग झालेली आहे. सो नाही नाही करता करता मी जो लेहंगा घेतलेला आहे त्याची प्राइस मी सांगणार नाही, पण लेहंगा खूप मस्त मिळालेला आहे मला. सिद्धेचे कपडे पण एकदम छान आहेत, जे तुम्हाला लग्नामध्ये दिसणारच आहेत. पण आम्ही अजून जेवण पण नाही केलेलं आहे, कारण की 4:17 झालेले आहेत आणि आम्ही आता दुकानातून बाहेर पडलेलो आहे. सो आता आम्ही जेवण करणार आहोत.